नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे आलेला एक बेबी केअर किट या योजनेकरिता निधी वितरित करण्यासाठीचा एक अत्यंत महत्त्वाचा GR हा पाहणार आहोत. नेमकी निधी हा किती वितरित हा केला जाणार आहे हे सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR हा जाणून घेऊयात. बेबी केअर किट या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की बेबी केअर किट ही जी काही योजना आहे याकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR आला आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट याबद्दलची जाणून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो, आपण प्रस्तावना समजून घेऊयात. प्रस्तावना: महिला व बाल विकास विभागाअंतर्गत महाराष्ट्र राज्य शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच शासकीय रुग्णालयात गरोदरपणाची नाव नोंदणी केलेल्या व त्या ठिकाणी प्रसूती होणाऱ्या महिलांना तसेच अपवादात्मक परिस्थितीत खाजगी रुग्णालयात काही कारणास्तव प्रसूती दाखल केलेल्या महिलांना पहिल्या तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी त्यांच्या नवजात बालकांसाठी मुलगा किंवा मुलगी बेबी केअर किट उपलब्ध करून देण्यास संदर्भाधीन क्रमांक 1 व 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यताही देण्यात आलेली आहे. त्यानुसार प्रस्तुत प्रायोजनाकरिता सन 2025 ते 26 या अर्थसंकल्पीय वर्षात पुरवठा झालेल्या बेबी केअर किटची देयके अदा करण्यासाठी संदर्भाधीन क्रमांक 4 येथील दिनांक 7/8/2025 रोजीच्या पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून निधी हा वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहेत, नेमकी किती निधी हा वितरित केला जाणार आहे तो सर्व आपण आता समोर पाहूयात. शासन निर्णय महिला व बालविकास विभागाअंतर्गत बेबी केअर किट या योजनेअंतर्गत संदर्भाधीन क्रमांक 3 येथील दिनांक 8/7/2025 रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात पुरवठा झालेल्या बेबी केअर किटची देयके अदा करण्यासाठी खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 1 मधील लेखाशीर्षक उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक 3 मध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण रुपये 21 कोटी 3 लाख एवढा निधी या शासन निर्णयान्वये आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, यापूर्वी जे काही बेबी केअर किट ही वितरित केले गेलेले आहे त्याची जी काही देयके ही बाकी होती ती देयके अदा करण्यासाठी एकूण 21 कोटी 3 लाख एवढा जो काही निधी आहे तो वितरित तसेच खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही सविस्तर PDF आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.